एक पणाचे भरली पाणी मातीच्या घागरी, भीमथडीच्या तटाला, भीमथडीच्या तटाला यमुनेचे पाणी पाजा. जय महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
विरोधी पक्षनेते प्रीतमदादा म्हात्रे यांचं आगमन झालंय.
I Ambabai तुझा गोंधळ मांडला, I Ambabai तुझा गोंधळ मांडला. हे आदि माया तू शक्तीदायिनी गोंधळाला यावं, आदि माया तू शक्तीदायिनी गोंधळाला यावं. I Ambabai तुझा गोंधळ मांडला, I Amba.
त्यांना बाजूला सारलं आणि आपल्या संरक्षणासाठी खाकी वर्दीतले हे देवदूत डोळ्यात तेल घालून रात्रंदिवस रस्त्यावर उभे राहिले. एकदा कडकडून टाळ्या महाराष्ट्र पोलिसांसाठी आणि कोते साहेबांसाठी. मी.
थोडं पाठीमागे. अ, आज अ, कळंबोलीमध्ये शेतकरी कामगार पक्षातर्फे या ठिकाणी अ, शेतकऱ्यांच्या विषयावरती या ठिकाणी कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे, परंतु या ठिकाणी माजी नगरसेवक गोपाळ शेठ भगत यांच्या माध्यमातून या ठिकाणी हा कार्यक्रम होत आहे आणि आपण या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलेला आहात. नक्की काय सांगाल आज आपण?
शेतकरी कामगार पक्ष कळंबोलीच्या वतीनं आज या ठिकाणी महाराष्ट्र दिन आणि जागतिक कामगार दिनाचा सोहळा साजरा करण्यात येतोय. महापुरुषांचा संयुक्त जयंती सोहळा साजरा करण्यात येतोय आणि या सोहळ्यामध्ये कळंबोलीतील जे विविध क्षेत्रातील गुणवंत मान आहेत, मान्यवर आहेत, त्यांना सन्मानित केलं जातंय. सुरुवातीला या ठिकाणी आपल्या माध्यमातून साऱ्यांना महाराष्ट्र दिनाच्या आणि जागतिक कामगार दिनाच्या मनापासूनच्या शुभेच्छा देतो. माझे सहकारी कळंबोली शहर शेतकरी कामगार पक्षाचे अध्यक्ष गोपाळ भगत, रवी भगत, एम आर कदम, सरस्वती काथारा, कमल कदम आणि साऱ्या सहकाऱ्यांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो की एक अतिशय चांगला कार्यक्रम त्यांनी या ठिकाणी आयोजित केलेला आहे. खरं तर मराठी भाषेला जागतिक अभिमा अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतरचा हा पहिलाच महाराष्ट्र दिन आणि या महाराष्ट्र दिनाच्या सोहळ्याच्या निमित्तानं हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. समस्त महाराष्ट्राला, महाराष्ट्रातल्या चौदा कोटी जनतेला महाराष्ट्र दिनाच्या मनापासूनच्या शुभेच्छा देतो. एक चांगला सोहळा या ठिकाणी साकार केल्याबद्दल माझ्या सर्व सहकाऱ्यांचं मनपूर्वक अभिनंदन.
ओके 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 गोपाळ शेठची घेऊ लगेच. नाही नाही, तुम्ही बोलायला पाहिजे, नगरसेवक आहेत.
हा, थोडंसं बोला, तुम्ही बोललंच पाहिजे.
हा, तुम्ही बोलल्याशिवाय आमचं काम नाही होणार.
भाई जरा सांगा, जरा बोलायला.
काय?
<laughs> भाई घ्या जरा तुम्ही.
हा, ठीक आहे.
असं थोडे बोललंच आहे.
अ, गोपाल शेठ, काय सांगाल की आज अ, कामगार दिनानिमित्त या ठिकाणी आपण कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे, परंतु या ठिकाणी विविध क्षेत्रातल्या अ, नागरिकांना आपण पुरस्कार दिलेला आहे, काय सांगाल या संदर्भात आपण?
सर्वप्रथम कळंबोलीतील सर्व नागरिकांना महाराष्ट्र दिनाच्या आणि कामगार मनापासून शुभेच्छा देतो. आज या ठिकाणी शेतकरी कामगार पक्ष कळंबोली शहर आणि बालुशेठ पाटील सोशल वेलफेअर संस्था या यांच्या वतीनं या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केला होता. सदर का या कार्यक्रमामध्ये आज सकाळी राष्ट्रपुरुषांचे जे स्मरण म्हणून त्यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. त्यानंतर महिलांसाठी आरोग्य शिबिर आयोजित केलं होता. त्यानंतर पैठणीचा करण्यात आला आणि त्यानंतर कळंबोलीत राहून पण कळंबोलीचं नाव उज्ज्वल करणाऱ्या अशा नामवंताचा सत्कार ते विविध क्षेत्रात असताना क्रीडा क्षेत्रात, कुस्ती, आव मेडिकल म्हणजे आव आणि सर्व क्षेत्रातील वारकरी क्षेत्रातील अशा सर्व नामवंत जे कळंबोलीत राहून कळंबोलीचं नाव पुढे नेत आहेत अशा लोकांचा आज आम्ही या ठिकाणी सत्कार केला. आणि या सर्व कार्यक्रमाचे श्रेय मी माननीय आमदार बाळाराव पाटील साहेब यांना देतो, कारण त्यांच्याच पुढाकाराने हा कार्यक्रम या ठिकाणी होत आहे.
धन्यवाद.